विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या आजच्या युगामध्ये एआय सारख्या तंत्रज्ञानामुळे मोठ्या प्रमाणावर रोजगार कमी होणार आहे, त्यामुळे तरुणांसमोर मोठे प्रश्न निर्माण होणार आहे. अशावेळी बेरोजगार तरुणांना रोजगार मिळवून देणे आणि त्यांचा देशाच्या विकासासाठी उपयोग करून घेणे हे सर्वात मोठे आव्हान आहे. धर्म, जात आणि पंथ यांच्या पलीकडे जाऊन जर विकासाचे राजकारण झाले तरच भारत खऱ्या अर्थाने महासत्ता बनू शकतो, असे मत विविध क्षेत्रातील मान्यवरांनी व्यक्त केले. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट तर्फे संस्थेच्या सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या आठव्या युवा संसदेमध्ये 'व्हिजन भारत दोन हजार एकोणतीस' या विषयावर विविध मान्यवरांनी आपली मते व्यक्त केली. ज्येष्ठ पत्रकार निलेश खरे, ज्येष्ठ पत्रकार प्रसन्न जोशी, जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे उपाध्यक्ष शार्दुल जाधवर उपस्थित होते. यावेळी नगरसेवक राजेंद्र शिळीमकर, सुशील मेंगडे यांना आदर्श नगरसेवक पुरस्काराने गौरविण्यात आले.
युवा संसद, युवा संसद, युवा संसद, युवा संसद. तुझसे ही देश बनता है, तुझसे ही बिगड़ता है. देश का युवा ही तो इस देश को दिशा देता है. तुझसे ही देश बनता है, तुझसे ही बिगड़ता है.
या राजकारणाची दुकानदारी आणि व्यवसाय व्हायला खूप वेळ लागणार नाही, तो झालेलाच आहे. त्याला आणखी थोडा काळ जर दिला तर तो धंदा आणि धंद्याचा मग पुढे गँगवॉर किंवा अंडरवर्ल्ड अशा स्वरूपाचं राजकारण पुढच्या काळात पाहायला मिळेल. इतक्या दयनीय परिस्थितीत आपण आहोत आणि हे आपण स्वीकारायला हवं की आपण अत्यंत वाईट राजकीय परिस्थितीमध्ये सध्या जगतोय. दोन हजार चोवीसची निवडणूक ही देशाच्या पातळीवर आणि राज्याच्या पातळीवर अभूतपूर्व अशी निवडणूक होती. या निवडणुकीमध्ये लागलेले निकाल योग्य की अयोग्य यात आपल्याला जाण्याची गरज नाही. मात्र ज्या स्वरूपामध्ये या निवडणुकांमध्ये उमेदवार उभे होते आणि जे निवडून आले त्यांची संख्या पाहता लोकसभेतला आकडा जर आपण नजर टाकली तर साधारण प पस्तीस टक्के इतके खासदार हे गंभीर गुन्ह्यांचे आरोपी म्हणून समोर येताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्यामुळे पुढच्या काळात जर राजकारणाला सकारात्मक अशी दिशा द्यायची असेल तर जे शिक्षित आहेत, ज्यांना समाजाप्रती दायित्व आहे असं वाटतं, अशांनी राजकारणात येण्याची गरज आहे. आणि सध्या तरी ज्याच्याकडे चांगुलपणा आहे, जो चांगभलं अशा विषयावर विश्वास ठेवतो, तो राजकारणात यायला काही मागत नाही आहे. आणि त्यासाठी म्हणून अशा युवा संसदेची गरज आहे. आणि ही युवा संसद सातत्यानं भरवण्याचं काम जाधवर ग्रुप करतोय, त्यासाठी म्हणून मी जाधवर ग्रुपला सर्वात अगोदर शुभेच्छा देतो.
कारण तुम्हा सगळ्या मंडळींना जर का राजकारणामध्ये पुढे जायचं असेल तरी पुढची चार पाच वर्ष स्वतःला सिद्ध करण्यासाठी तुम्ही खर्च केली पाहिजे. सगळ्यांना काही तिकीट मिळणार नाहीये, सगळ्यांना काही कोणी खासदारकी आमदारकीची तिकीटं देणार नाहीयेत. सुरुवात आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थेपासून करावं लागतं. नुकताच आता विषय आला होता सुप्रीम कोर्टानं, अजून तरी सध्या दिसतंय की आपल्या या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका पावसाळ्याच्या नंतर होतील, एवढं तर निश्चितपणे दिसतंय. एक एक निवडणुकीमध्ये जेवढा काळ जातो तेवढं एखाद्या युवांसाठी, तिकडच्या स्थानिक कार्यकर्त्यांसाठी संधी मिळणं अवघड होऊन जातं. पण तरी सुद्धा आज सुदैवाने आपण अशा काळात आहोत की तुम्हाला अनेक प्रकारच्या संधी निर्माण करता येऊ शकतात. सगळ्यांनाच काही तिकीट मिळेल असं नाही, पण अनेकांना स्ट्रॅटेजीज हवे असतात, अनेकांना सर्व्हे करणारे हवे असतात, अनेकांना समाज माध्यमं हाताळणारी माणसं हवी असतात. आणि महाराष्ट्रामध्येच काय, देशामध्ये अशी उदाहरणं आहेत की अशी माणसं की जी पहिल्यांदा पडद्याच्या मागे होती, त्याच्यानंतर ती पडद्याच्या पुढे आली आणि राजकारणात पुढे गेली. अनेकदा मंत्र्यांचे सचिव हे राजकारणी झाले आणि पुढे झाले. आज महाराष्ट्रामध्ये अशी अनेक उदाहरणं आहेत. देवेंद्र, आपले जे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्यांचे स्वीय सचिव एकेकाळी सचिव होते, आता ते खासदारकी, म्हणजे ते आता आमदारकीनंतर ते पुढे गेलेले आहेत. आणि अशी अनेक उदाहरणं तुम्हाला दाखवता येतील. प्रशासक क्षेत्रात गेलेली मंडळी नोकऱ्या सोडून राजकारणात आली आणि पुढे गेलेली आहेत. श्रीनिवास पाटील हे मला लगेच नाव आठवतं, पुण्याचे कलेक्टर राहिलेले, शरद पवारांचे अतिशय आप्तस्वकीय आहेत आणि अशी अनेक नावं आहेत. त्यामुळे तुम्हाला जर का खरोखरच पुढे जायचं असेल तर सुदैवाने आपण अशा काळात आहोत की तुम्हाला प्रत्यक्ष राजकारणात तिकीटच मिळालं पाहिजे असं नाही. तुम्हाला समाज माध्यम वापरता येतं का? तुम्हाला सोशल मीडिया राजकारणासाठी चांगल्या प्रकारे वापरता येईल का? तुम्हाला एखाद्या एनजीओचा अजेंडा सेट करता येईल का? देश तुमच्या साध्या गाव तालुक्यापासून ते शहरापर्यंत एखाद्या कॉजसाठी, मुद्द्यासाठी, मग तो स्वच्छता, प्रदूषण, भ्रष्टाचार, हवामान असा कोणताही विषय असेल तो लावून धरण्यासाठी आंदोलन उभं करता येईल का? या माध्यमातून तुम्ही जर का तुमचं काम सुरू केलं तर मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, आज समाज माध्यमातला उत्तम एखादा माणूस ज्याला आपलं बोलणं नीट मांडता येतं, ती व्यक्ती त्या शहराचा अजेंडा ठरवू शकते, राजकारण्यांना अडचणीत आणू शकते आणि दिशा सुद्धा देऊ शकते. त्या दृष्टीने तुम्ही विचार केला पाहिजे.